Smart Ahmednagar News.
सासवड पवारवाडी येथे अपघातांची मालिका चालू. सासवड पवारवाडी पालखी महामार्ग क्रमांक 965 या महामार्गावर सासवड झालेल्या बायपासवर सोमवार दिनांक 25/8/2025 रोजी सकाळी 9:30 ते 10च्या सुमारास PMT क्रमांक MH 12 RN 6181 व महिंद्रा कंपनीची कार गाडी महिंद्रा क्वांटो CA 2 WD 7S BSIV क्रमांक MH 12 JU तसेच क्रमांक 3064 भूषण अपघात झाला. दोन्ही चालक सुखरूप आहे व कोणाला जीवितहानी झाली नाही. कार गाडीच्या चालकांवरती रुग्णालयामध्ये उपचार चालू आहेत. वारंवार अपघाताचे प्रमाण वाढले आहे. प्रतिनिधी अशोक कुंभार.